महाराष्ट्रातील सरपंच आणि उपसरपंच यांच्यासाठी एक मोठी आणि महत्त्वाचा निर्णय महायुती सरकारनं घेतलाय त्यांचं मानधन दुप्पटीनं वाढवलंय हो या निर्णयानुसार आता सरपंचांना ग्रामपंचायतीच्या लोकसंख्येच्या वर्गवारीनुसार सहा हजार ते दहा हजार रुपये तर उपसरपंचांना दोन हजार ते चार हजार रुपये दर महिना इतके मानधन मिळेल सध्या सरपंचांना तीन हजार ते पाच हजार रुपये इतकं मानधन मिळते तर उपसरपंचांना दरमहा एक हजार ते दोन हजार पर्यंत मानधन मिळतं या निर्णयामुळे महाराष्ट्रातील अठ्ठावीस हजार आठशे तेरा ग्रामपंचायतीच्या सरपंच आणि उपसरपंचांना या मानधन वाढीचा लाभ मिळणार आहे महाराष्ट्रातील सरपंच आणि उपसरपंच यांचं मानधन दुपटीने वाढवण्याचा एक मोठा आणि महत्वाचा निर्णय महायुती सरकारने घेतला आहे या निर्णयानुसार आता सरपंचांना ग्रामपंचायतीच्या लोकसंख्येच्या वर्गवारीनुसार सहा हजार ते दहा हजार रुपये दरमहा मानधन मिळणार आहे सध्या सरपंचांना मानधन मिळतं तर दर उपसरपंचांना दरमहा एक हजार ते दोन हजार रुपयांपर्यंतच था मानधन था मिळतंय था महाराष्ट्रातील अठ्ठावीस हजार आठशे तेरा ग्रामपंचायतींच्या सरपंच आणि उपसरपंचांना या मानधन चा मोठा लाभ मिळणार आहे ब्युरो रिपोर्ट स्टार महाराष्ट्र न्यूज मुंबई